ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाळासाहेब ठाकरे सांगोला उपसा सिंचन योजनेचा आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांना मंजुरी दिली. सातत्याने त्या भागातल्या जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी स्थानिक आमदार शहाजी बापू पाटील यांचा सातत्याने पाठपुरावा आणि खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा पाठपुरावा या सगळ्यांनी मिळून सातत्याने या योजनेसाठी नागरिकांच्या पाण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि आज त्या अतिशय मोठ्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मी तमाम त्या भागातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि दोन आमदार आणि खासदार दोघांचे अभिनंदन करतो.
खूप खूप धन्यवाद सर.